शहापूर येथे अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या राजस्थान येथील दोघांवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील शहापूर येथील एका हॉटेलच्या मागे दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान आरोपी दिलीपकुमार गंगाराम बिश्नोई वय चोवीस वर्षे आणि जयप्रकाश शहीराम बिश्नोई वय पंचवीस वर्षे, दोन्ही राहणार लोहावट, फलोदी, जिल्हा जोधपूर, राजस्थान या दोघांनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता प्रतिबंधित असलेला डोडा हा अंमली पदार्थ अवैधरित्या बाळगून त्याची टाटा सफारी वाहन क्रमांक आर जे पंचेचाळीस सी जे बासष्ट शून्य पाचमध्ये वाहतूक करताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून प्लास्टिक पिशव्यांमध्ये तीनशे चार पॉईंट पाचशे सत्तर किलोग्रॅम अंमली पदार्थ अफूचा डोडा, एक टाटा सफारी वाहन आणि चार मोबाईल फोन असा एकूण किंमत ब्याऐंशी लाख एकावन्न हजार सातशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक राठोड यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भीमाजी पाटील हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक तीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.